बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो, पूर्वी शिवसेनेचं जे ब्रीदवाक्य होतं ते असं असायचं की हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, किंवा असं म्हणायचे की शिवसेना अंगार है बाकी सब भंगार है. पण कालांतराने परिस्थिती बदलत गेली. आज परिस्थिती अशी आहे की शिवसैनिक असं म्हणतात की हाती चले बाजार कुत्ते भौके हजार. नमस्कार, मी अमित जोशी, I love Goregaon बंदाय बिंदासाईच्या माध्यमातून तुमच्या समोर आलोय. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे गट विरुद्ध भाजप, ठाकरे गट विरुद्ध शिंदेची शिवसेना असा मोठा संघर्ष सुरू आहे. हा संघर्ष सुरू असताना एकमेकावर आरोप करणं, प्रत्यारोप करणं, अगदी खालच्या स्तरावर जाऊन बोलणं असे अनेक प्रकार घडत आहेत. हे प्रकार घडत असताना मराठी माणसाला, म्हणजे सर्वसामान्य मराठी माणसाला पडलेला एकच प्रश्न आहे की दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर, निष्ठावान आणि अंगार असलेले शिवसैनिक गेले कुठे? मलाही तोच प्रश्न पडलाय. प्रश्न पडायचं कारण म्हणजे थोडंसं मागे वा, 1980 पासून 2010 पर्यंत परिस्थिती अशी असायची की बाळासाहेबांच्या विरोधात पर्यायाने मातोश्रीच्या विरोधात, पर्यायाने शिवसेनेच्या विरोधात बोलण्याची कोणाची हिंमत नव्हती, कोणाची ताकद नव्हती. विशेषतः बाळासाहेबांच्या विरोधात एकही शब्द शिवसैनिक ऐकून घेत नव्हते. बाळासाहेबांच्या विरोधात कोण बोललं, शिवसैनिक उठायचे, आक्रमक व्हायचे, संतापायचे आणि तिथे धावा बोलायचे. परिस्थिती अनेकदा अशी झाली की बाळासाहेबांवर एकदा तर अशी पाळी आली की ते रागवले, प्रचंड संतापले आणि त्यांनी सांगितलं की मला आता शिवसेना चालवायची नाही, मला पक्षप्रमुख, शिवसेना प्रमुख राहायचं नाहीये. सामनामधून ही घोषणा झाली. त्याच्यानंतर संताप इतका होता शिवसैनिकांमध्ये की बाळासाहेबांना त्याच दिवशी संध्याकाळी सामना कार्यालयाच्या खाली एक मोठी सभा घ्यावी लागली. सभेचं वैशिष्ट्य तेच होतं, बाळासाहेब ठाकरे व्यासपीठावर होतं, पण त्यावेळी शिवसैनिक इतके संतापले होते की त्यांनी कोणत्याही नेत्याला, अगदी त्यावेळचे मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना देखील व्यासपीठावर जायला कोणी दिलं नाही. फक्त आम्हाला बाळासाहेब हवेत, आम्हाला फक्त मातोश्री हवी, असे हे शिवसैनिक सांगायचे. एकाच वेळी कधी कधी असं व्हायचं की बाळासाहेबांच्या विरोधात जर कोण गेलं, बंडखोरी केली, शिवसैनिक तुटून पडायचे, त्याच्या घरावर हल्ला करायचे, त्यांच्या कार्यालयावर हल्ला करायचे किंवा ठिकठिकाणी आंदोलनं करायचे. बाळासाहेबांच्या विरोधात कोण जर काय बोललं तर त्याला सडेतोड उत्तर, तसंच प्रत्युत्तर हे शिवसैनिकांकडून यायचं. आणि म्हणूनच तेव्हा असं म्हटलं जायचं की बाळासाहेबांचा शिवसैनिक हा अंगार आहे, बाकी सगळे भंगार आहे. मग आता प्रश्न येतो की हे अंगार शिवसैनिक गेले कुठे? कारण गेल्या वर्ष दीड वर्षाचा जर तुम्ही राजकीय प्रवास बघितला तर त्याच्यामध्ये भाजप असू दे, शिंदे गट असो, त्यांनी उद्धव ठाकरेंवर आरोप प्रत्यारोप केले. उद्धव ठाकरेंना अगदी खालच्या स्तरावर जाऊन त्यांच्यावर टीका करण्यात आली, मातोश्रीवर टीका करण्यात आली, मातोश्रीवर, उद्धव ठाकरेंवर, आदित्य ठाकरेंवर, एव्हाना रश्मी ठाकरेंवर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले. पण हे जेव्हा होत होते तेव्हा शिवसैनिक कुठेही व्यक्त झाला नाही, शिवसैनिकांचा राग कुठेही दिसला नाही. फक्त एकदाच दिसला जेव्हा सत्ता होती, ती म्हणजे जेव्हा नारायण राणे आणि कुटुंबियांनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात वक्तव्य केलं तेव्हा युवा सेनेचा मोर्चा मोठा हा थेट त्यांच्या घरावर चालून गेला होता जुहूला. ते जर एक प्रकरण सोडलं, त्यानंतर नवनीत राणांच्या वेळी देखील असंच झालं. शिवसैनिक आक्रमक झाले, रस्त्यावर उतरले, पण तेव्हा ते सत्तेत होते. आता काय झालंय? आता नाही सत्ता आहे, आज सत्तेत भाजप आणि शिंदे गट आहे आणि तोच फटका हा शिवसेनेला बसलाय, बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसैनिकांना बसलाय. त्याला कारण असं आहे की सोशल मीडियावर व्यक्त होण्यापलीकडे शिवसैनिक काहीच करत नाही. आज बाळासाहेबांच्या विरोधात काही बोललं जातं, उद्धव ठाकरेंना शिवीगाळ केली जाते, उद्धव ठाकरेंना नको नको ते बोललं जातं, मातोश्रीकडे बोट दाखवलं जातं, परंतु अंगार शिवसैनिक कुठेच दिसत नाही. मग हे अंगार शिवसैनिक गेले कुठे? तर मला असं वाटतं की हे सगळे अंगार शिवसैनिक शांत झाले. मग असा प्रश्न येतो की शांत का झाले? बाळासाहेब ठाकरे राहिले नाहीत म्हणून ते शांत झाले? तर त्याला एक कारण, एक किनार हो म्हणून आहे. कारण बाळासाहेबांचा प्रेम होतं बाळासाहेबांचं शिवसैनिकांवर. आधी शिवसैनिक, मग नेते, मग पदाधिकारी, पण शिवसैनिकांना ते मान सन्मान द्यायचे, शिवसैनिकांची विचारपूस करायची. शिवसैनिकांमुळेच आपला पक्ष आहे हे सांगायला ते कधी विसरायचे नाहीत. आणि तेच प्रेम होतं कट्टर निष्ठावान शिवसैनिकांचं बाळासाहेबांवर. आज परिस्थिती बदललेली आहे. आज अंतर्गत संघर्षाने शिवसेना पोखरली गेली आहे. शिवसेना म्हणजे ठाकरे गट पोखरला गेलेला आहे. आज उद्धव ठाकरेंना भेटायचं असेल तर वेळ मिळत नाही, आदित्य ठाकरेंना भेटायचं असेल तर वेळ मिळत नाही. जी परिस्थिती बाळासाहेबांच्या काळात होती ती आज उद्धव ठाकरेंच्या काळात राहिलेली नाही. त्यामुळे शिवसैनिक हा कमालीचा नाराज आहे, प्रचंड तणावाखाली आहे. दुसरी गोष्ट, त्याला भीती आहे की आपण जर काय बोललो, आपण जर काही मोर्चे काढले, आपण जर काही आंदोलनं केली तर आज सत्ता भाजप आणि शिंदेची आहे, पोलीस येतील, उचलतील, आत टाकतील, मग सोडवणार कोण? कारण शिवसेनेकडून पूर्वी ठाकरे गटाचे जे वकील असायचे ते सोडवायला जायचे, पण आज तशी परिस्थिती राहिलेली नाही. आज आपल्याला स्वतःलाच आतमध्ये जायचंय, स्वतःलाच बाहेर यायचंय, स्वतःच खर्च करायचा आहे, याची जाणीव सामान्य शिवसैनिकाला आहे. त्यामुळे तो संघर्ष करायला घाबरतो, सहजासहजी तो आंदोलन करत नाही, सहजासहजी तो रस्त्यावर उतरत नाही. आणि त्यामुळेच आज उद्धव ठाकरेंवर, आदित्य ठाकरेंवर अथवा मातोश्रीवर जे बोट दाखवलं जातं, जोरदार टीका केली जाते, त्याला शिवसेनेकडून, खास करून निष्ठावान शिवसैनिकांकडून प्रतिसाद दिला जात नाही. तो दिला जातो फक्त सोशल मीडियामधून. सोशल मीडियावरून काही जे सोशल मीडियाची लोक आहेत शिवसैनिक, ते फक्त प्रत्युत्तर देत असतात. पण त्या पलीकडे शिवसेनेचा जो आक्रमकपणा होता, जो झंझावतपणा होता, तो आज महाराष्ट्राच्या राजकारणात, विशेषतः मुंबईच्या राजकारणात तो दिसून येत नाही. आणि त्याचाच फायदा भाजपने आणि शिंदे गटाने उचललाय. आज शिवसैनिक जे अंगार होते ते गायब झालेले आहेत, ते कुठे दिसेनासे झाले आहेत. आणि म्हणूनच महाराष्ट्रातील आणि मुंबईतील जनतेला प्रश्न पडला आहे की दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जो अंगार शिवसैनिक होता तो गायब कुठे झाला? आता आपण येऊया दुसऱ्या गोष्टीकडे, म्हणजे गोरेगावचा टप्पा. गोरेगावच्या टप्प्यामध्ये आज मी असा विषय घेणार आहे की एखादा व्यवसाय करायचा असेल तर त्या व्यवसायासाठी भांडवल लागतं. मग तुमच्याकडे भांडवल नसलं की तुम्ही तो व्यवसाय करू शकत नाही. पण सध्या गोरेगावात असा एक व्यवसाय उपलब्ध आहे, म्हणजे मी पर्यायाने असं सांगेन सगळ्यांना की या व्यवसायाकडे मुळीच वळू नका, कारण तो धोकादायक पण आहे, लोकांमध्ये बदनामी करणारा आहे, लोकांची नाराजी ओढवून घेणारा आहे किंवा लोकांमध्ये संताप निर्माण करणारा असा व्यवसाय आहे. पण तो व्यवसाय आहे आणि तो म्हणजे खबरी.
खबरी म्हणजे कसं की पालिका, म्हाडा, पोलीस या तीन यंत्रणांना गोरेगावात हाताशी धरायचं, कधी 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 त्यांच्यावर दबाव टाकायचा, कधी त्यांच्याशी संगनमत करायचं आणि मग गोरेगावकरांना त्रास द्यायचा. थोडक्यात काय तर गंदा है पर ये धंदा है. आज गोरेगावच्या पालिकेमध्ये जेव्हा चौकशी केली तेव्हा असं कळलं की 80 पेक्षा अधिक खबरी आहेत. त्यात राजकारणी आहेत, भुरटे पत्रकार आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत. ह्यांना काही काम नाही, दिवसभर फक्त ते विभागात फिरतात. कुठे अनधिकृत बांधकामं दिसली तर तिकडच्या कंत्राटदाराला दम देतात, त्याच्याकडनं पैसे उकळतात. अच्छा, पोलिसांमध्ये तक्रार करायला जर कोणी कंत्राटदार गेला तर पोलीस सांगतात की आम्ही काय करणार, तुम्ही पालिकेकडे जा. पालिकेकडे गेले तर पालिकेचे अधिकारी काय सांगणार, तुम्ही मॅनेज करून घ्या ना, उगाच ते आमच्याकडे तक्रार करणार, मग आमच्यावर प्रेशर येणार आणि आम्ही तुमचं बांधकाम तोडणार. त्यामुळे कंत्राटदारापेक्षाही ज्याचं घर आहे तो घाबरतो, कारण 25 आणि 30 लाख रुपये उभे करून घर बांधायचं, रिपेअर करायचं किंवा वाढवायचं, आणि जर एका दुसरा लाख त्या खबऱ्यांना दिला नाही तर तोडून टाकायचं. छोटीशी गोष्ट सांगतो, सिद्धार्थनगरमध्ये एक बांधकाम होतं आता एक 8 दिवसापूर्वी, ते एका भुरट्या पत्रकारांनी 1.5 लाखाची मागणी केली. त्याला जेव्हा सांगण्यात आलं की बाबा 50,000 घे, काही हरकत नाही, तर त्यांनी सांगितलं नाही, माझ्याबरोबर 10 ते 12 आणखीन पत्रकार आहेत, कोण आहेत ते देवाना ठाऊक, पण आमच्याबरोबर ते आहेत, त्यांना जर आम्ही दिलं नाही तर ते पण तुमच्या मागे लागतील आणि मग पालिकेला तुमचे बांधकाम तोडावं लागेल. काही खबऱ्यांबरोबर पालिका, म्हाडा आणि पोलिसांची सेटिंग आहे. तुम्ही तक्रारी करा, आम्ही त्याच्यावर कारवाई करण्याचं नाटक करू, जे पैसे मिळतील तुम्ही पण घ्या, आम्ही पण घ्या. म्हणजे हा एक व्यवसाय झालाय, त्यालाच म्हणतात तक्रारदार, म्हणजे खबरी. या खबऱ्यांनी तक्रारी करायच्या. अच्छा, काही पत्रकार काय करतात, चार पानाचं छोटंसं, मी विरोध करत नाही पत्रकारांना, विरोध कधीच करता कामा नये, पण पत्रकारांनी समाजाचा चौथा आधारस्तंभ किंवा आरसा बनलं पाहिजे. एरियामध्ये काय चाललंय, लोकांच्या तक्रारी काय, लोकांच्या अडचणी काय, लोकांच्या समस्या काय, या लोकांसमोर आणणं हे पत्रकारांचं काम आहे. पण काही पत्रकार काय चार पानाचं पेपर काढतात, त्याच्यात फक्त अनधिकृत बांधकाम, गैरधंदे हे लिहितात, आसपासच्या भागामध्ये तेवढे वाटतात आणि पैसे घेऊन मोकळे होतात. काही राजकारणी आहेत, ते राजकारण्यांनी देखील हा आता व्यवसाय बनवलाय. तक्रारी करायच्या, पालिकेकडे करा, म्हाडाकडे करा, पोलिसांकडे करा आणि मग मांडवली करा. हा एक गोरेगावमध्ये धंदा चाललाय जो अत्यंत धोकादायक आहे. गोरेगावकर सहन करतात कारण त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाहीये. नाही केलं तर तो धंदा बंद करावा लागेल, नाही केलं तर ते बांधकाम उद्ध्वस्त होऊन जाईल. या भीतीने या सर्व गोरेगावकरांनी या काही जे ठराविक 80-90 जे खबरी आहेत किंवा तक्रारदार आहेत त्यांच्या पुढे नांगी टाकलेली आहे. मात्र हे सर्वांनी मिळून हा व्यवसाय सुरू केलाय. लोकांच्या मते हा व्यवसाय घाणेरडा आहे, हा गंदा आहे, लेकिन क्या करे, गंदा है फिर भी धंदा है. आज एवढंच. मी अमित जोशी पुढच्या रविवारी पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.